नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आता वखरणी या ठिकाणी चालू आहे. दोन जूनचा हा आपला कापूस प्लॉट आहे आणि चार बाय एक अंतर घेतलेले आहे आपण यावर्षी. मध्यम काळीची जमीन असून या ठिकाणी वातावरण बघू शकता. हवामान तज्ज्ञ या ठिकाणी सांगत आहेत अठरा आणि एकोणीसला वातावरण बनणार आहे, पाऊस देखील पडणार आहे. परंतु आपल्या भागात देखील आता उद्याची वाट बघणार आहोत. बघू शकता कापसाची ग्रोथ अशा प्रकारे आहे आणि आता लवकरच आपण याचं पूर्ण शेत तणविरहित करून घेणार आहोत. वखरणी झाल्यानंतर आपण याची खुरपणी देखील करणार आहोत आणि अशा प्रकारे आता ग्रोथ होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापसाच्या संपूर्ण नियोजनासाठी आपल्या चॅनलला फॉलो करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि एकंदरीतच जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करत असतो आणि कमी खर्चामध्ये नियोजन कसं करता येईल हे देखील आपण या ठिकाणी प्रयत्न करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि.